अनमोल विचार जे तुम्हाला सकारात्मकता आणि समाधान देतील. जवळची नाती ही माणसाला कधीकधी खूप छळतात. जितके जास्त जपाल तितकी आपल्याला आणखी दूर लोटतात. कोणीही कोणालाही आणि कसेही संपवू शकेल एवढं क्षुल्लक अस्तित्व हे कोणाचंच नसतं. सुखी राहायला खर्च लागत नाही, पण सुखी आहे हे दाखवायला मात्र खर्चच खर्च लागतो. कोणी पाण्यात राहूनही सुकतो तर कोणी दगडातूनही बहरतो. ज्याची जशी जिद्द तसा तो टिकून राहतो. रागाच्या भरात घेतलेले निर्णय हे तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात, हे नेहमी लक्षात ठेवा. मनाला लागलेली जखम ही मलमपट्टीने ठीक होत नाही, तर ती आपल्या माणसांच्या गोड शब्दांनी आणि आधाराने ठीक होत असते. स्त्रीला तिच्या मेकअपपेक्षा तिच्यातील कला आणि स्वाभिमान आणि कर्तृत्व हे जास्त सुंदर बनवतं, हे ज्या स्त्रीला कळलं तिला भरारी घेण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. उपस्थिती जर विनाकारण अपमान देणारी असेल तर अनुपस्थित राहणं हे शहाणपणाचं असतं. कधीकधी समजतच नाही की आपल्या माणसांवर रागवावं की नाही, कारण थोडंसं जरी रागवलं तरी ते लगेच परकेपणाची जाणीव करून देतात. जीवनात कोणतीही गोष्ट गरजेपेक्षा जास्त मिळाली की ती विष बनते. मग ती ताकद असो, गर्व असो, पैसा असो, भूक असो किंवा सत्ता असो. आज ज्यांचा तुमच्या प्रयत्नांवर विश्वास नाही, उद्या तेच इतरांना सांगतील की तुमची आणि त्यांची चांगली ओळख आहे म्हणून. प्रत्येक समस्येवर तीन उपाय असतात: स्वीकारणे, बदलणे आणि सोडून देणे. यापैकी आपण कोणता अवलंबतो हे आपल्यावर अवलंबून आहे. कधीकधी आपल्या आवडीपेक्षा देवाची निवड आपल्यासाठी चांगली ठरते. तुमचा मोठेपणाचा दिखावा तुम्हाला एक दिवस कर्जबाजारी बनवतो, त्यामुळे आहे तसेच राहा. चूक आणि देव हे मान्य केले तरच दिसतात, त्याशिवाय नाही. स्वतःचा विचार करणं हा संसार आहे, तर दुसऱ्याचा विचार करणं हा परमार्थ आहे. संसार आणि परमार्थ यांची सांगड घालणारा जोडीदार लाभणं ही खरंच भाग्याची गोष्ट असते. विसरून जाणाऱ्या व्यक्तीला ओळखीची आठवण करून द्यायची नसते, आपणही विसरून पुढे जायचं असतं. सेल्फ रिस्पेक्ट नावाचा शब्द नेहमी खिशात घेऊन जगायचं असतं, नाहीतर लोक तो पायदळी तुडवतात.
पसंत केलेली व्यक्ती ही सुंदर असणं हे गरजेचं नाही, पण ती व्यक्ती तुमचं आयुष्य किती सुंदर बनवेल हे मात्र गरजेचं असतं. प्रेम हे आठवणींनी भरलेलं एक पवित्र पुस्तक असतं. आयुष्यात जे पण होतं ते चांगल्यासाठीच होतं. खबरदारीने वागण्यापेक्षा जबाबदारीने वागायला शिका, कारण खबरदारी तुमच्यापर्यंत मर्यादित राहते, जी तुम्हाला तुमच्यापुरताच विचार करायला शिकवते. मात्र जबाबदारीची व्याप्ती ही मोठी असते, ती तुमच्याबरोबर अवतीभोवती असणाऱ्या प्रत्येक जवळच्या माणसाविषयी विचार करायला शिकवते. प्रतिभा ही परमेश्वराकडून मिळते, म्हणून परमेश्वरासमोर नतमस्तक राहा. प्रतिष्ठा ही समाजाकडून मिळते, म्हणून समाजाचे आभारी राहा. परंतु मनोवृत्ती आणि अहंकार हा स्वतःकडून मिळतो, त्यापासून मात्र सावध राहा. वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा या माणसाला जास्त थकवतात. सुख आपल्या हातात नाही, पण सुखाने जगणं मात्र आपल्या हातात असतं. इतरांचे पंख छाटून कधीच स्वतःची भरारी घेता येत नसते आणि आपल्या माणसांना छोटं करून कधीच मोठं होता येत नसतं, हे कायम लक्षात असू द्या. एक विश्वासू मित्र दहा हजार नातेवाईकांपेक्षा चांगला असतो. जेव्हा तुमचा हेतू शुद्ध असतो तेव्हा तुम्ही कोणालाही गमावत नाही, तर लोक तुम्हाला गमावतात. काही प्रश्नांना प्रश्न राहू दिलेलंच बरे असते. उत्तर शोधायला गेलं की गुंता आणखी वाढतो. जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समजा चांगल्या कर्माचं फळ आहे, आणि जेव्हा आयुष्य रडवेल तेव्हा समजा चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. जीवनात स्वतःच्या मनासाठी नाही तर दुसऱ्यांसाठीही जगावं लागतं. पाठीमागचं सगळं विसरून नव्याने रोज जगायचं असतं. काही गोष्टी समजूनही न समजल्याचं नाटक करावं लागतं, कारण आता जोडलं आहे तर समोरच्याचं मन जपावं लागतं. कितीही सेवा केली तरी ती आपल्या नवऱ्याची राणी नाही बनत, पण हजार चुका करूनही ती आपल्या बापाची राजकुमारीच राहते. एकट्यावर वेळ आल्यावर कळतं आपला आधारस्तंभ आपणच असतो, म्हणून कुणावरही विसंबून राहू नका.
चांगल्या व्यक्तीची निवड करायला शिका, चांगल्या चेहऱ्याची नाही. जी माणसं दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याची क्षमता ठेवतात, ईश्वर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कधीच कमी होऊ देत नाही. ज्याला जगण्याचं कारण सापडलं त्याच्या जगण्याला अर्थ असतो. अहंकारापेक्षा नम्रतेचं मोल हे महाग असतं. दिखावा आणि देखावा यातला फरक कळला की आयुष्यात येणारी माणसं ओळखणे सोपं जातं आणि ते प्रत्येकाला जमतं असं नाही. संघर्ष रडवतो पण आयुष्य घडवत असतो, म्हणून संघर्षाला कधीही घाबरू नका. जसे आहात तसेच राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलण्याचा प्रयत्न केला तर आयुष्य कमी पडेल. दुसऱ्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःच्या स्वप्नांचा बळी देण्याचे धाडस हे पुरुषांपेक्षा एका स्त्रीमध्ये जास्त असते. डोळ्यातले अश्रू डोळ्यात जिरवण्याची ताकद फक्त बापाकडे असते. मंत्र म्हणणाऱ्या ओठांपेक्षा सेवा करणारे हात हे जास्त पवित्र असतात. जीवनात आनंदी राहायचं असेल तर वास्तव स्वीकारायला हवं. एखाद्यासाठी जास्त करता आलं नाही तरी चालेल, पण जेवढे शक्य आहे तेवढे करायला शिका. आयुष्य हे उपभोगण्यासाठी असतं, सहन करण्यासाठी नाही. म्हणून गोष्टी कुठंपर्यंत सहन करायच्या हे आपण ठरवायचं असतं. जग तुम्हाला म्हणेल की तुम्ही पात्र नाही, तुम्ही हसून म्हणा, तुम्हाला वेळ सांगेल. तुम्ही कधी पडलात तर स्वतःच उठा, कारण लोक पडलेला पैसा उचलतात, माणसाला नाही. रागीट माणसाला कधीही लांब करू नका, कारण तो जेवढं प्रेम करतो दुसरं कुणीही तेवढं करू शकत नाही. एक गोष्ट मनाला नेहमी टोचते, आडवाटेने चालणारी माणसं कुठच्या कुठे पोहोचतात आणि सरळ मार्गी माणसं मात्र तिथल्या तिथेच राहतात. कटू आहे पण सत्य आहे. दुःखाला थोडेसे आपलं करा, मग होणाऱ्या वेदनासुद्धा हळूहळू ओळखीच्या होऊन जातील. काही बदल हे त्रास देतात, पण ते खूप गरजेचे असतात आयुष्य बदलण्यासाठी. आयुष्यात सर्वात जास्त त्रास देणारी गोष्ट म्हणजे कोणाची तरी झालेली सवय. आनंद हा सारखाच असतो, फक्त त्याला शोधायचे मार्ग हे वेगवेगळे असतात. कोणाला आपल्या असल्याची किंमत नसेल तर त्याच्या आयुष्यात आपण नसलेलंच योग्य असतं. अंधारातून सुद्धा वाट निर्माण करता येते, फक्त जिद्द पाहिजे. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येकाला आपलं म्हणायचं नसतं.
पैसा खर्च करताना आणि एखाद्याची मस्करी करताना खूप विचार केला पाहिजे. मोहाने जवळ येणं सोपं असतं, पण प्रेमाने टिकवणं कठीण असतं. प्रत्येकाला ते जमतंच असं नाही. आयुष्याचे मार्ग तेव्हा सोपे वाटायला लागतात जेव्हा आपला जोडीदार समजावण्यापेक्षा समजून घेतो. स्वतःला नेहमीच सांगत राहा, ही वेळसुद्धा निघून जाईल. दोघांमधलं भांडण हे दोघातच ठेवत जा, कारण इतरांना सांगितलं की त्याचा तमाशा होतो. समोरच्याला आपण जेव्हा वरचढ वाटतो तेव्हा वार हे पाठीमागूनच होतात, समोरून नाही. तुम्ही कितीही महान असू द्या, पण जर तुम्ही चुकीच्या ठिकाणी उभे असाल तर तुमची किंमत ही नेहमी कमीच आखली जाईल. म्हणून योग्य ठिकाणी उभे राहा. गोड बोलण्यावर कधीही विश्वास ठेवू नका, कारण आजकाल लोकांच्या ओठात साखर आणि हृदयात विष असतं. ज्ञान पचलं तर त्याची वृद्धी होते आणि नाही पचलं तर त्याचा अहंकार होतो. आपल्या सुखाची व्याख्या ही आपण स्वतःच ठरवायची असते. दुसऱ्यांकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा केली तर आयुष्यभर दुःखच पदरी पडेल. श्रीमंतांबरोबर गरिबाचीही ओळख ठेवावी, कारण गरीब हा तिरडीला खांदा देतो आणि श्रीमंत गाडीतून स्मशानभूमीत येतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.